स्त्रियांनी पैसे कमवणं हे अत्यंत आवश्यक गोष्ट आहे. हे मला आता रिअलाईज होतं आहे जास्त, जेव्हा मी आता काहीच कमवत नाही. हा कर्ड आणि अनियनचा हेअर मास्क होता, कारण दुबईमध्ये हार्ड वॉटर असल्यामुळे मला खूप हेअरफॉल झाला आहे. आधी मी या अपार्टमेंटमध्ये राहिलेली आहे. इथे 2 BHK flats आहेत. जेव्हा माझी फॅमिली इथे होती तेव्हा आम्ही इथे राहायचो. इंटरनॅशनल ड्रायव्हिंग लायसन्स असून माझा काहीच उपयोग नाही, मला चालतच जावं लागतं. मी आता जात आहे ATMमध्ये पैसे विड्रॉ करायला आणि मी इतक्या लांब आले ना, काय सांगू, कारण की मला माझ्या बँकेच्या ATMमध्ये जायचं होतं आणि ATM अशा बिल्डिंगमध्ये होतं. बाप रे बाप, मला इतका वेळ लागला इथे पोचायला. आणि इतक्या चमचमात्या बिल्डिंगमध्ये माझी बँक होती. आपल्या इंडियासारखं नाही की दर दोन पावलावरती ATM present राहील. आणि मला बघायला मिळाली ही बिल्डिंग. ही माझी दुबईमधली सगळ्यात फेवरेट बिल्डिंग आहे. या बिल्डिंगचं नाव आहे म्युझियम ऑफ the future आणि याच्या आतमध्ये 8 फ्लोअर्स आहेत. माझ्या लास्ट दुबई ट्रिपला मी आतमध्ये जाऊन आले होते. ATMचं काम तर काही झालं नाही. एनिवेज, माझं नाव रोजा आहे आणि मी दुबईमध्ये एकटी राहते.